नमस्कार, मी अमिता बडे. ऐकूयात काही ठळक घडामोडी. मान्सूनपूर्व पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज कोल्हापूर विमानतळावर वार्ताहरांशी बोलताना दिलं. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात सातशे कोटी रुपयांच्या विविध कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज झालं. गडचिरोली जिल्ह्यात भामरागड तालुका आणि छत्तीसगड राज्याच्या सीमावर्ती भागातल्या जंगलात आज नक्षलवादी आणि पोलिसांच्यात झालेल्या चकमकीत चार जहाल नक्षलवादी ठार झाले. चकमक थांबल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळावरून मोठा शस्त्रसाठा जप्त केला. राज्यात बहुतेक जिल्ह्यांमध्ये दमदार पावसानं हजेरी लावली आहे. रत्नागिरी आणि सातारा या दोन जिल्ह्यांसाठी हवामान विभागानं आज रेड अलर्ट जारी केला आहे. रत्नागिरीत विजा आणि वादळी वाऱ्यांसह मुसळधार पावसाची, तर साताऱ्यातही वादळी वारे, विजा आणि जोरदार पावसाची शक्यता आहे. ठाणे, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रायगड, पुणे, अहमदनगर, बीड, परभणी, लातूर, नांदेड आणि चंद्रपूर जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. दीवच्या घोगला समुद्र किनाऱ्यावर सुरू असलेल्या खेलो इंडिया बीच स्पर्धेत चार सुवर्ण, चार रौप्य आणि सहा कांस्य पदकांसह चौदा पदकांची लयलूट करत MAHARASHTRA नं प्रथम स्थानावर झेप घेतली आहे. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज सातशे अठ्ठ्याहत्तर अंकांची वाढ झाली आणि तो एक्क्याऐंशी हजार सातशे तीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही आज दोनशे चव्वेचाळीस अंकांची वाढ होऊन तो चोवीस हजार आठशे चोपन्न अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.